ज्ञान खूप मिळतंय, पण माणूस घडतोय का हो? आजची पिढी तंत्रज्ञानात तर खूप पुढे आहे, पण संस्कारांनी कुठेतरी मागे पडली आहे. अध्याय गुरुकुलमध्ये शिक्षणाबरोबरच नम्रता, सहकार्य, जबाबदारी आणि आदर याचे रोप लावले जाते. इथे मुले केवळ शिकत नाही तर घडतात. शिक्षणासोबत संस्कार, पाठीवर दप्तर नाही तर मनावर चांगले विचार. संस्कारांनी सुसंस्कृत पिढी घडविणारी एकमेव गुरुकुल अध्याय गुरुकुल. शिक्षण म्हणजे फक्त ज्ञान नाही तर जीवन जगण्याची कला आहे. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अध्याय गुरुकुलला.